नमस्कार आणि रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवूया ओल्या हरभऱ्याची रस्सा भाजी. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी गॅसवरती कढई ठेवली आहे. कढई गरम झाली आहे. आता आपण ओला हरभरा घालूया. हरभरा भाजता वेळेस इथे मी गॅस फुलच ठेवलाय. बिना तेलाचंच हरभरा भाजून घ्यायचं. हरभऱ्याला काळं टिपकं पडूस तर भाजायचं, म्हणजे भाजीला चव खूप छान लागते. हे असं हरभऱ्याला काळं टिपकं पडलं पाहिजे. तर तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने हरभरा भाजून रस्सा भाजी बनवा, बघा किती चविष्ट लागते. हरभरा भाजून झाले तर इथे मी एका प्लेटमध्ये काढून घेतलेत. आता आपण त्याच कढईमध्ये 1.5 चमच तेल घालूया. तेलाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करा. तेल गरम झाले, अर्धा चमच जिरं घालूया. जिरं छान असं फुललेत. आता आपण वाटण घालूया. वाटण घालून झाले, आता आपण गॅस कमी ठेवूया. तेलामध्ये वाटण चांगलं परतून घ्यायचं. तुम्ही हवं तर एक टमाटर बारीक कट करून घालू शकता. तुम्ही बघू शकता तेलामध्ये वाटण चांगलं परतून झालंय. आता आपण पाणी घालूया. मी इथं थोडंसंच पाणी घातलंय. आता आपण मिक्स करूया. 2 ते 3 मिनटं मिक्स करत राहायचं, म्हणजे हा मसाला व्यवस्थित शिजला जाईल. 3 मिनटं झाले ती. आता आपण भाजून घेतलेला हरभरा घालूया आणि मिक्स करूया. पाणी पूर्णपणे आटेपर्यंत परतत राहायचं. तुम्ही बघू शकता मसाल्याचा रंगसुद्धा चेंज झालाय. आता आपण पाणी घालूया. इथे मी 1 ग्लास पाणी घातलंय. तुम्हाला भाजी किती पातळ हवे त्या मापानेच पाणी घाला. आता आपण भाजी मिक्स करूया. उकळी येईपर्यंत गॅस फुलच ठेवायचा. भाजीला उकळी आली. आता आपण एक वेळ मिक्स करूया आणि गॅस कमी ठेवूया. आता आपण प्लेट झाकूया. 4 ते 5 मिनिटं शिजू देऊया. 5 मिनिटं झाली ती. आता आपण प्लेट उघडूया. तुम्ही बघू शकता भाजीला रंग मस्त आलाय. भाजी मिक्स करूया. इथं आपली भाजी बनवून तयार झाली आहे. आता आपण गॅस बंद करूया. ही ओल्या harbharyachibhaji ज्वारीच्या भाकरीसोबत खायला मस्त लागते, तर तुम्ही देखील बनवा. तर मग तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.